बघा, श्रीमती देशपांडे यांनी 20,000 रुपये गुंतवून 5 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स प्रत्येकी 20 रुपये आधी मूल्य देऊन घेतले तर त्यांना किती शेअर्स मिळतील असा प्रश्न. प्रश्न आधी मूल्य हा प्रश्न आहे सर. आता हे आधी मूल्य लेकरांनो या शब्दाचा अर्थ काय, यामुळं गडबड. आधी मूल्य अर्थ हा शब्दामध्येच दडलेला असतो. आधी मूल्य याचं जर संधी विग्रह याचा जर केला तर अधिकचं मूल्य, त्याचा अर्थ काय होतो? अधिकच मूल्य. मग आता हे अधिकचं मूल्य किती आहे? हे 20 रुपये आहे अधिकचं मूल्य. तशी त्या शेअरची दर्शनी किंमत किती आहे? फक्त 5 रुपये. शेअरची दर्शनी किंमत आहे फक्त 5 रुपये. अधिमूल्य म्हणजे अधिकचं प्रीमियम म्हणून अधिकचं हे मूल्य दिलं 20 रुपये. त्यामुळं त्या शेअरची लेकरांनो नवीन किंमत काय किंवा नवीन किंमत म्हणून ही नवीन किंमत हा तिचा बाजारभाव त्या शेअरचा. आता या देशपांडे ताईंनी शेअर्स किती रुपयाचे खरेदी केले? 20,000 रुपयाचे. म्हणून इथं 20,000 मांडा आणि याला भागीला 25 करा. 25 8 200 होतात हे आम्हाला माहीत आहे. आता उरतात 2 शून्य, ते 8वर टाकून द्या, म्हणजे 800 शेअर्स हे याचं उत्तर आपल्याला प्राप्त होते. त्यांना किती शेअर्स मिळतील सर? 800. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.